नमस्कार मंडळी, आज बघणार आहोत आंबट गोड शेवग्याचं वरण. तर ह्या ठिकाणी मी गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये एक पळी तेल टाकलं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, थोडीशी मोहरी आणि छान याला तडका येऊ द्यायचा. बघा किती छान ते तडतडत आहे आणि मस्त. एकीकडे मी हे घेतलेलं आहे शेवगा उकडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता शेवगा पण किती छान उकडला आहे. आणि इकडं मी चिंचेचं पाणी ठेवलं, चिंच भिजत घातल्या होत्या. आणि एकीकडं थोडी दोन टीस्पून गूळ, थोडासा कढीपत्ता आणि इकडं लसण अद्रकचं वाटण आणि थोडं खोबरं पण वाटलं होतं मी त्यात. आणि हे मी त्या जिऱ्याच्या फोडणीमध्ये टाकलं, जिऱ्या मोहरीच्या कढईमध्ये. बघा किती छान तडतडतं ते. आणि थोडासा हिंग पण आपण त्यात घालणार आहोत. बघा हिंगाने छान सुवास येतो. तुम्ही तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आणि याला छान सगळीकडून परतून घ्यायचं आणि थोडीशी नंतर त्यात हळद घालायची. हळद घातल्यानंतर हळद पण छान परतून घ्यायची सगळी. आणि त्यामध्ये परत मग आपण टाकणार आहोत थोडंसं कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर पण छान परतून घ्यायचं सगळीकडून. आणि नंतर टाकायचं त्यात खोबऱ्याचा खीस, ते पण त्यात परतून घ्यायचं छान प्रकारे परतून घ्यायचं छान म्हणजे छान लागतं वरण. बघा किती छान आपलं हे दिसतंय. आणि याच्यामध्ये मी थोडा माझा घरगुती थोडा काळा मसाला घातलाय. नंतर ते पण छान त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं. नंतर चिंचेचं पाणी घालायचं. चिंचेचं पाणी घातल्यानंतर छान परतून घ्यायचं. आणि नंतर आपण जो दोन टीस्पून गूळ घेतला होता तो पण त्यात ॲड करायचा आणि छान परतून घ्यायचं. बघा किती छान परतलं आहे मी, किती छान कलर आला. घरभर इतका सुंदर सुवास येतोय वरणाचा, तुम्हाला काय सांगू. आणि नंतर त्यामध्ये घालणार आहेत लाल तिखट. तुमचं घरचं असेल तरी चालेल आणि दुकानचं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, आमचं घरचंच आहे त्याच्यामुळे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती सुंदर आपलं वरण झालेलं आहे बघा. आणि इकडे मी ही तुरीची डाळ पण शिजून घेतली होती. डाळ पण माझी घरचीच आहे, नाही तर तुम्ही म्हणाले यामध्ये हे काय आलं, तर ही घरची डाळ असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडे टलपर असतात. छान आमच्या शेतातली आहे आणि घरची डाळ आहे. आणि आपण छान याला बघा किती चिंचेच्या पाण्याला किती छान उकळी आली. त्याच्यामध्ये ही डाळ सोडणार आहोत आणि छान सगळीकडून परतून घेणार आहोत आपण. बघा किती छान कलर आलाय. आणि नंतर आपण याला छान याच्या शेवग्याच्या शेंगा सोडणार आहोत आणि छान मस्त याला उकळून घेणार आहोत. बघा किती छान कलर आलाय. यात आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, आपल्याला लागले लागेल तेवढं, म्हणजे आपल्या याच्या याने.
आपल्याला जेवढं लागेल तेवढं. इतकं सुंदर लागतं हे वरण, तुम्ही पण करून बघा. सोपं आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. नंतर आता आपण यात मीठ ॲड केलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर याला छान सगळीकडून परतून घ्यायचं. बघा किती छान कलर आला आहे, घरभर सुवास येतो, इतकं सुंदर झालं आहे वरण. वाव. आणि यामध्ये आपण आता कोथिंबीर घेणार आहोत. वरणालाही छान उकळी आली की आपण त्यात कोथिंबीर सोडणार आहोत. आता कोथिंबीर बारीक करून घेऊ. हे बघा, आता आपण त्यात कोथिंबीर ॲड करू सगळीकडून आणि छान त्याला परतून घेऊ. आणि छान परतल्यानंतर त्याचं एक उकळायला का फायनली आपलं वरण रेडी आहे. वरण आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.